अॅनिव्हर्सरी घरातला पसारा अवरता आवरता अनुचे घड्याळ्याकडे लक्ष गेले अगं बाई पाच वाजली सुद्धा ती स्वतःशीच उद्गारली अभय ऑफिसमधून यायची वेळ झाली होती तासाभरात तो येऊन हजर होईल आणि अनु अनु अशा हाका मारत सगळे घर डोक्यावर गेल एका मुलाचा बाप झालाय पण अजून याचेच पोरपण संपले नाहीये सगळ्या गोष्टींसाठी अनु समोर लागते सासूबाई कधी कधी चेष्टा करतात की लेकरू समजूतदार झाले पण त्याचा बाबा मात्र लहान होत चाललाय दिवसेंदिवस आणि हट्टीसुद्धा आज त्यांच्या लग्नाच्या वाढदिवस त्या दोघांना एकमेकांच्या बरोबर वेळ घालवता यावा म्हणून तिच्या सासूबाई सुजयला म्हणजे तिच्या लेखाला घेऊन आपल्या लेकीकडे राहायला गेल्या होत्या दुपारीच त्या गेल्यामुळे घरात अगदी शांतता होती दरवाजाची बेल खणखणीत वाजली त्या आवाजाने ती तंद्रीतून बाहेर आली अभयच असणार अशी बेल वाजवायची पद्धत त्याचीच शांतपणा कसा तो माहीतच नाही याला असे मनाशी म्हणतच अनुदार उघडायला गेली दार तोवर धीर नसल्यासारखे त्याने बेलवर बोट दाबून धरलेले काय हे अनु आग किती वेळ दार उघडला दार उघडताच त्याची सरबत्ती सुरू झाली हातात चार पाच पिशव्या ऑफिस बॅग डब्याची पिशवी अशा अवतारात अभय दारातून आत येत तिला म्हणाला अरे हो हो जरा श्वास घे किती घायकू तिला येतोस येतच होते मी पण तुला अजिबात धीर नाही नाम असे म्हणत त्याच्या हातातल्या पिशव्या घेत ती आत जायला वळली अभय फ्रेश होऊन येईपर्यंत तिने चहा तयार ठेवला त्याला आवडतो तसा आलं घातलेला कडक वाफाळता तो थेट किचन मध्ये येऊन खुर्ची ओढून डायनिंग टेबल जवळ बसला बशीमध्ये बिस्किटे काढून तिने त्याच्याकडे बशी सरकवली चहाचा पहिला घोट पोटात जाताच तो सुखावला आहा हा अनुसंध्याकाळी दमून आल्यावर असा फक्कड चहा मिळाला की सगळा शीण नाहीसा होतो बघ क्या बात है बया और एक कप हो जाय त्याच्या कपात चहा ओतणाऱ्या अनुकडे बारकाईने बघत त्याने तिला प्रश्न केला कसा गेला आजचा दिवस काय काय केलंस आणि चिरंजीव दिसत नाहीयेत कुठे आजीबरोबर देवळात का अरे जरा चहा तरी शांतपणे घेशील का प्रश्नच विचारत बसशील अनुने उत्तराऐवजी त्यालाच प्रश्न केला त्यावर त्याने नुसताच तिच्याकडे प्रश्नार्थक कटाक्ष टाकला मग तिने आजी आणि नातू आत्याकडे गेलेत आणि दोन दिवसांनी येणार आहेत हे सांगितले त्याला वा म्हणजे आपण दोघ चाहोत घरी येस खुर्चीतून पटकन उठून उभे राहत तो उद्गारला चल चल उठ पटकन राणी तयार हो आपण बाहेर जाऊया आणि मस्तपैकी भटकून आईस्क्रीम खाऊन परत येऊया चालेल त्याच्या त्या ते ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाकडे पाहतच राहिली हा तस्साच आहे अगदी लग्नाआधी होता तसा आणि आता लग्न होऊन सहा वर्षे झाली तरीही पूर्णविराम आणि आपण आपण मात्र खूप खूप बदललो या जाणाऱ्या दिवसांगणिक गेल्या वर्षभरात तर जास्तच का सगळ्यात स्त्रियांसाठी संसारात पडल्यावर बदल अपरिहार्य असतो पूर्णविराम लग्नाआधीच्या त्याच व्यक्ती लग्नानंतर किती बदलत जातात पुरुष फारसे बदलत नाहीत पण स्त्रीला मात्र लग्नानंतर अनेक बदल स्वीकारावेच लागतात नवीन जबाबदाऱ्या त्यांचे गांभीर्य नवीन आती त्यांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा संसारासाठी केलेले कष्ट आला गेला पै पाहुणा सणवार या सगळ्या चक्रात गरगरायला होतं स्वतःकडे लक्ष द्यायला फुरसतच नसते स्वतःसाठी जगणे किंवा स्वतःच्या आनंदासाठी काही करणे विसरूनच जाते स्त्री आणि जेव्हा जाणीव होते तेव्हा वेळ निघून गेलेली असते अहो मॅडम कुठे हरवलात मी तुम्हाला केव्हापासून हाका मारतोय तिच्यापुढे टिचक्या वाजवत अभय तिला हलवत विचारत होता विचारांच्या आवर्तातून बाहेर येत ती त्याच्याकडे पाहून क्षीणपणे हसली अग होतेच ना तयार जायचं नम त्याने परत विचारले अम नको रे नको जाऊया इथेच घरीच आपल्या बागेत बसूया निवांत बाहेरची गर्दी गोंगाट नको वाटतो त्यापेक्षा इथे शांततेत बसूया चालेल प्लीज तिने आर्जवी नजरेने त्याच्याकडे बघत विचारले तिच्या चेहऱ्याकडे शोधाक नजरेने पाहत त्याने होकारार्थी मान डोलावली चालेल पण माझी एक अट कबूल करावी लागेल तुला तो म्हणाला आता कसली अट अट ही आहे की तू आता आपल्या लग्नातला शालू नेसून सगळे दागिने घालून तयार व्हायचं आणि मी बोलावल्यावरच बागेत यायचं झोपाळ्याजवळ तो पर्यंत डोकवायच पण नाही बाहेर कबूल उद्गारवाचक चिन्ह त्याचे बोलणे संपून उत्तरासाठी तो तिच्याकडे बघू लागला अरे पण आता तिने विचारले आता काय गरज आहे त्याची प्लीज ना अनु माझी इच्छा माझा हट समज हवं तर पण प्लीज हो ना तयार तेव्हा सारखी मला तुला बघायचंय तसंच परत होशील ना राणू तयार माझ्यासाठी प्लीज त्याच्या अनुनयापुढे तिचा नकार टिकलाच नाही पाण्यात पडलेल्या बर्फाच्या खड्यागत विरघळून गेला त्याला होकर देत ती तयार होण्यासाठी बेडरूम मध्ये गेली लग्नातली हिरव्यागर्द रंगाची पैठणी नेसून ती आरशापुढे दागिने घालायला बसली पूर्ण विराम इंडियन रुपी एक एक दागिना म्हणजे एक एक आठवणींचा कोशच जणू ही मोहनमाळ आजीची आईने केलेला लक्ष्मीहार सासूबाईंनी घातलेले बिलवर तोडे लग्नातल घसघशीत मंगळसूत्र वाघ झोबे अगदी सालंकृत सजली तीर्थ्रूप पूर्णविराम आजे सासूबाईंनी दिलेली सोन्याची बेनी आणि अग्रफुल ते मात्र तिने हातात घेऊन नुसतेच बघून ठेवून दिले पण त्यांनी दिलेली नथ मात्र आवर्जून घातली तयार होऊन सौभाग्यलंकार लेवून ती देवापुढे नमस्कारासाठी वाकली पूर्णविराम इंडियन रुपी सांजवात करून निरांजन उजळन कोदबत्ती लावून ओवाळत असतानाच अभय तिला शोधत तिथे आला तिला पाहताच श्वास रोखल्यासारखा स्तब्ध होऊन मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्याकडे बघू लागला त्याच्या तशा बघण्याने अनुलाजली मोहरली लाजून चुरचूर झाली आपसुकच दृष्टी खाली वळली तिची भानावर येऊन अभयने तिच्याजवळ ये तिचा सलज्ज चेहरा उंजळीत धरला आणि तिच्या कपाळावर हलके चोट टेकले मग जोडीने देवाला नमस्कार करून एकमेकांसाठी दीर्घायुष्याची कामना केली अनुला त्याने डोळे बंद करून हात धरून बागेत आणले झोपाळ्याजवळ येईपर्यंत डोळे न उघडण्याची साथ ताकीद दिली अनुने डोळे उगतात सरप्राईज असे म्हणत त्याने तिला झोपाळ्यासमोर आणले पूर्णविराम अनु नादावून बघतच राहिली झोपाळ्याच्या कडांना पूर्ण मोगऱ्याचे गजरे बांधले होते पूर्णविराम वरच्या बाजूला एक आडवी दोरी बांधून त्यालाही पूर्ण गजरे बांधून मध्ये मध्ये गजरे खाली सोडलेले होते गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये मोगऱ्याची फुले मिसळून झोपाळ्याच्या बैठकीवर त्यांची पखरण केलेली होती समोर ठेवलेल्या टिपाईवर तिची अत्यंत आवडती आंबाबर्फी आणि कोथिंबीर वडी नजाकतीने प्लेटमधून मांडलेली होती बाजूला कॅसेट प्लेयरवर हरिप्रसादजींची बासरीची धून वाजत होती मोगरा आणि बासरी तिचे विक तिला दाटून दी इतकी सुगंधी सुरील अविस्मरणीय संध्याकाळ तिला आयुष्यभर लक्षात राहणार होती कस वाटलं सरप्राईज अभयने विचारताच डोळ्यातले दाटून आलेले आनंदाश्रू पुसत तिने मस्त अशी खून करत खुशीची पावती दिली अभयने हात धरून तिला झोपाळ्यावर बसवले तिच्या मांडीवर डोके ठेवून तो पहुडला अनुनिशब्दपणे त्याच्या केसांतून आपला हात फिरवू लागली पौर्णिमा जवळ आल्याने छान चांदणे पडले होते हवा आलाददायक होती पूर्ण विराम चित्तवृत्ती फुलवणारी अभयने अनुला आग्रह केला गाणे म्हणण्याचा अनु तू किती छान गायचीस ग आवाज गोड आहे तुझा ते आपल्या दोघांचेही आवडते गाणे ते लाग जा गले ते तुला आठवते अनु किती वेळा मी असा तुझ्या मांडीवर डोके ठेवून पहुडायचो डोळे मिटून आणि तू अशीच माझ्या केसात हात फिरवत ते गाणे म्हणायचीस पूर्ण विराम आठवतय हो ना आठवायला काय झालंय माझे सगळे केस मोकळे करून तू असे चेहऱ्यावर ओढून घ्यायचास हो ग तुझ्या त्या लांबसडक दाट केसांवरच तर भाळलो ना मी तुला जेव्हा मामाकडे आल्यावर शेजार घरी न्हावून केसांचा पिसारा पाठीवर मोकळा टाकून प्राजक्ताची फुले वेचताना प्रथम बघितली तेव्हाच विकेट पडली माझी मनातच भरलीस माझ्या तू निश्चय केला लग्न करीन तर हिच्याशीच काय छान काळ होता ग तो आठवणी ठरवलेल्या अभय चेहऱ्यावर पडणाऱ्या अनुच्या अश्रूंनी वर्तमानात आला हा हा मनू रडतेस कशाला आपलं ठरलंय ना रडायच नाही म्हणून मग वेडाबाई पोचते डोळे आणि म्हण ना गाणं प्लीज अभयचा हिरमोड होऊ नये आपल्याला आनंदी ठेवायला तो किती धडपडतो केवळ त्याला बरवाटा म्हणून कातर आवाजात अनुमे गायला सुरुवात केली इंडियन रुपी लग जा गले के फिर ये हसी रात हो ना हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो हमको मिली है आज ये घडिया नसीब से जी भर के देख लीजिए हमको करीब से फिर आपके नसीब में ये रात हो न हो या ओळीला मात्र तिचा संयम संपला आणि आतापर्यंत तोडून ताणून आणलेले चंद्रबळ संपून ती अभयच्या कुशीत शिरून ओक्साबोक्षी रडायला लागली का का हे माझ्याच वाट्याला का आलंय मला जगायचंय रे अजून अभय तुझ्यासोबत आपल्या पिल्लासोबत ही जीवघेणी कॅन्सरची व्याधी माझं शरीर पोखरते रोज मला माहिती लास्ट लास्ट स्टेजचा आहे इतकी औषध झाली पण नाही रे नाहीच कुणाला इंडियन रुपी कुणाची दृष्ट लागली रे आपल्या सुखाला आपलं पिल्लू कस होणार रे त्याच माझ्याशिवाय मला खुश ठेवण्याची तुझी धडपड कळते मला मला वाईट वाटू नये मी खचू नये म्हणून तू आणि आई नॉर्मल असल्याच नाटक करता कळते रे मला सगळं कळतं ज्या केसांनी तुला वेड केल ते नावाला पण उरले नाहीत तरीही तू आज मला जेव्हा सगळं सजायला सांगितलंस तेव्हा मला कमी जाणवली पण तू सहज घेतलंस रे सगळं कुठून इतका शांतपणा सहजभाव कमावलास बराच वेळ अनु रडत होती आणि अभयनं बोलता तिला थोपटत होता अनुराणी झालीस का शांत आपण ठरलंय ना आता या आजाराचा सकारात्मकतेने सामना करायचा म्हणून पूर्णविराम पूर्णविराम मग मला वचन दे की परत असा तोल जाऊ देणार नाहीस आज आपली निवर्सरी आहे ना मग हे क्षण आपण आनंदात घालवायला हवेत हो नाम आणि डॉक्टरांनी काय सांगितलंय आपल्याला पूर्ण विराम बी पायाजिटिव्ह मन सशक्त हो दे तुझे आपण प्रयत्नात कमी पडतोय का नाही ना मग त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या चरणी लीन हो श्रद्धा असली की चमत्कार पण होतात गराणू फक्त तू सकारात्मक विचार कर काय पटते ना यावर शांत झालेल्या अनुने होकारार्थी मान डोलावली मग झाल तर या सगळ्यात मी तुझ्या सोबत आहे आणि असेन कायम राणी खात्री बाळग आता हास बघू थोडी यावर अनुने त्याच्या खांद्यावर डोके टेकले डोळे बंद करून पायाने हलकेच सोपाड्याला रेटा दिला झोपाळा मागे पुढे हलकेच सुलू लागला निशब्द रात्र चढत होती आणि मोगऱ्याच्या मंद आलाददायक सुवासात कॅसेट प्लेयर वरच्या गाण्याच्या लकेरी आसमंतात घुमत होत्या जब कोई बात बिगड जाये जब कोई मुश्किल पट जाये तुम देना साथ ओ हमनवाज समाप्त अज्ञात लेखकास सादर समर्पित